मराठा कार्यकर्त्यांनी इशारा दिल्यानंतर आता Pandharpur शासकीय विश्रामगृह इथं मंत्री Chhagan Bhujbal यांच्या सुरक्षेमध्ये वाढ करण्यात आली आहे. रेस्ट हाऊसमध्ये जाण्याच्या रस्त्यावर बॅरिकेड्स लावण्यात आले. भुजबळांना चपलांचा हार घालण्याचा इशारा मराठा कार्यकर्त्यांनी दिलेला होता आणि या पार्श्वभूमीवर पोलिसांकडून ही खबरदारी घेण्यात येते. आणि या संदर्भात आणखी माहिती जाणून घेऊया. आमचे प्रतिनिधी सचिन कसबे थेट आपल्याबरोबर Pandharpur मधून उपस्थित आहेत, संपर्कात आहेत. सचिन, महत्त्वाची बातमी आहे, आज संपूर्ण राज्याचं लक्ष Pandharpur कडे असणार आहे. भुजबळांचा घाव यावेळी कशा प्रकारे जरांगेंवर येतोय आणि एकंदरीतच मराठा आणि ओबीसी आंदोलनामुळे, सभांमुळे राजकीय वातावरण तापलंय, काय नेमकी Pandharpur मध्ये तयारी दिसतेय?
नक्कीच Pandharpur मध्ये हा ओबीसी एल्गार मेळावा होतोय, त्यासाठी आज भुजबळ उपस्थित राहणार आहेत. रात्रीच भुजबळांचं Pandharpur च्या विश्रामगृहामध्ये आगमन झालेलं आहे. यापूर्वीच्या सभा पाहता भुजबळ आणि मनोज जरांगे यांनी एकमेकांवर जोरदार टीका अस्त्र सोडलेलं आहे आणि त्याच
अमृत नोनी Artho Plus, ये एक प्रूवन फॉर्मूला है. इसमें मौजूद नोनी फल के गुण और आयुर्वेदिक जड़ी बूटियां शरीर को जरूरी पोषक तत्व देने के साथ साथ हड्डियों और जोड़ों के घिसने, उनमें होने वाले सूजन और दर्द को रोकने में मदद करता है.
दर्द मुक्त जीवन के लिए अमृत नोनी ऑर्थो प्लस.
पार्श्वभूमीवर मराठा कार्यकर्त्यांनी इशारा दिला होता की भुजबळांनी Pandharpur मधल्या सभेमध्ये मराठा समाज अथवा मनोज जरांगे यांना टार्गेट करू नये, जर केलं तर त्यांना चपलाचा हार घालू. आणि त्या पार्श्वभूमीवर आज Pandharpur च्या शासकीय विश्रामगृहामध्ये खबरदारी पोलिसांकडून घेण्यात आलेली. या ठिकाणी बंदोबस्त वाढवण्यात आलाय. विश्रामगृहामध्ये जाण्याचे जे काही मार्ग आहेत त्या ठिकाणी बॅरिगेट्स करण्यात आले. कुठल्याही अनोळखी व्यक्तीला रेस्ट हाऊसमध्ये प्रवेश सध्या तरी नाकारण्यात आलेला आहे.
ठीक, सचिन, धन्यवाद दिलेल्या या सगळ्या सविस्तर तपशिलांसाठी. जरूर आपल्याकडून वेळोवेळी इकडची माहिती जाणून घेत राहू. तुर्तास धन्यवाद. तर Pandharpur मधलं वातावरण आता चांगलंच तापलेलं आहे. आज या एल्गार मेळाव्याकडे सगळ्यांचं लक्ष असेल.